जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक 31 आहागष्ट 2025 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 14,780 पिशवी कांदा आवक झाली होती. काही निवडक 5-6 वकले 160 ते 171 रुपयापर्यंत 5-6 वकले विकली गेली, तर एक नंबर कांद्याला 150 ते 160 रुपये बाजारभाव पाहायला मिळाला. सुपर मीडियम कांदे 140 150 रुपये, गोल्टा गोल्टी 120 ते 140 रुपये, बदले चिंगळी कांदे हे 30 ते 100 रुपये, तर हलके सिंगलपत्ती चॉकलेटी कांदे हे 12 ते 13 रुपयापर्यंत विकले गेलेले आज आळेफाटा येथे पाहायला मिळाले. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार व शुक्रवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.